नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चाललो आहे सगळेजण जिंतीला, कारण आज सागरच्या लग्नाची तारीख ठरवायची आहे आणि ती शिदुरी पण द्यायची आहे ना, उद्या सक्रात वगैरे आहे त्याच्यासाठी. तर आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं आठ वाजता, पण नेहमीप्रमाणे प्रत्येक ठिकाणी कुठं जायचं म्हणलं की उशीर होतो, त्याचप्रमाणे आज आम्हाला उशीर झाला आहे. अकरा वाजल्यात. ताईचा फोनवर फोन येतोय आणि ताईला पण लागायचं नाही, सुटीला पण लागायचं नाही. या बघा, ताईचा फोन चालू आहे. गेली गेली म्हणून सांग की गेली म्हणून सांग. बिग वन मध्ये का सांगितलं की त्याच आहे. अरे देवा, चला केला का नेहमीच लागा तुमचं. कुठं जायचं म्हणलं की उठायचं उशिरा ना आंघोळ आंघोळ केली का? लिपस्टिक बुपस्टिक लावतं, तेल बिल लाव, चला लवकर पटकन गाडी जाय पोरे, आवरला का तुझं? मित्रांनो, ऑलरेडी भरपूर उशीर झाला, आता डायरेक्ट भेटू आपण जिंतीमध्ये. हे बघा, सागर पण चाललाय पुढं गाडीवरती आणि इथं पूजा वगैरे. ए सागर दाजा बिजा सगळे गाडीत बसा. हा, तर चला डायरेक्ट भेटू जिंतीला. ताईकडे आलोय, पण रानातलं पाणी पिऊ वाटत नाही म्हणून मी इथं आले आले फिल्टरचं पाणी घेऊन जातो. तर आता आम्ही गावात आलतो, तर देवीच्या पण पाया पडलो आणि फिल्टरचं पण पाणी न्यायला आलोय. काय झालं काय झालं रा? काय होतंय? दहाचा डॉलर घ्या नाही का?
गेलं ती
दहाचा डॉलरच गेला होय.
गेला खालच्यात.
पाणी नाही का आलं?
हा हा दुसरा घ्या.
हा कुठं डॉलर, दुसरं कुठं डॉलर आहे रे?
ह्याच्यात अलीकडे सगळ्या पळायला बघ.
कुठे आहेत? नाही की पैसे नाहीत की. आता इकडे चाललाय स्वयंपाक ताईचा, पूजाचा आणि वहिनींचा. ताई तुला लागायचं नाही म्हणलं शेंगा तरी कशाला फोडून देते का तू? ती जमत का? शेंगाला काय होत नाही. शेवटती शेंगदाणा इकडंच वापरायच्यात ना स्वयंपाकाला. मग स्वयंपाक केल्यावर काय वाईट आहे? हे बाजूला बसल्यावर चार दिवस कशालाच हात नाही लावायचा, मग बसायचंच आहे तर तुम्हाला शेंगा फोडून दे, शेंगा फोडायच्या, धुणं धुवायची, भांडी घासायची, असलं तरी कशाला करता तुम्ही उगाच नाटके? मग
आधीच्या बाया नव्हते की काय करू देत.
उगा आता कांदा चिरून दे, बटाटे चिरून दे, कशाला तर तुम्ही बाजूला बसताय ग, काहीतरी नाटके लागा तुमची. तर मित्रांनो, फायनली आपला एपिसोड आला आहे मकर संक्रांतीचा, जो की काल तुम्ही ब्लॉग बघितला, आम्ही साड्या घातल्या होत्या. तर फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला पण आला आहे आणि आपला हा जो ब्लॉगचा चॅनल आहे याच्यावरती पण टाकला आहे. आणि तुम्हाला जर सापडत नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, नक्कीच जाऊन बघा कसा झाला आहे आणि त्याच्यातून काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न पण केला आहे. तर आता सध्या जिंतीमध्ये आणि इथला कार्यक्रम काय जो आहे अजून उरकला नाही, कारण ते सागरचा मामा वगैरे अजून आलेच नाही. तर आम्हाला सांगितले लवकर पटापटा या, आम्ही आलो, दोन तीन तास झाले येऊन बसलो, अजून तपास नाही ह्यांचा. काय रे कृष्णा, काय करतोय तो? हा काय नाही, कांदा लावलाय काय घेत. फायनली मित्रांनो बघा, सागरचे मामा आलेले आहेत, सागरची मम्मी पण आलेली आहे, मम्मीची मम्मी पण आलेली आहे, मावशी, आणि इकडे पण आहेत आजी, दाजीची मम्मी आणि माझी आई बारामतीला आहे.
नको म्हणली ती यायला, घरी कोणतरी पाहिजेत ना.
तिला एकट्याला ठेवली होय घरी मग?
हा एकटीच राहिले. इकडं चाललाय स्वयंपाक ह्यांचा. ए आवरा पटापटा, माणसं उपाशी तिथं. हा बघा मित्रांनो, हा आहे आमच्या दाजींचा गहू. आता इथं मस्तपैकी रील्स बनवतो मी. ए पूजा, पूजा, हे बघा सनसेट पण झाला. आता आता की सूर्य कुठे गेला तात्या? हे काय का का दिसला का सूर्य? हा सूर्य. तर आता आपण इथं रील्स बनवू. चल ए दादा एक रील्स बनवू. चल की रील्स बनवू.
मला येत नाही रील्स, मी फक्त कॅमेरा धरतो.
काय खरंय तुम्ही जायच्या टायमाला आम्ही आणि हिरी मार उड्या मारता त्यात किती बी. आणि आता वाकू वाकू चालता या.
हाय हाय करा, हाय करा आमच्या कॅमेराला.
हाय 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 केलं का?
कोण हाय? मेहंदी लय भारी काढली आहे, मेहंदी लय भारी काढली.
हा,
वा वा वा. ही दाखवतो की काय उद्या येणार, हे उद्या येणार, उद्या येणार, अ उद्या येणार हे.
व्हिडिओ दाखवत नाही आमचा तुम्ही. नाही दाखवत, नाही दाखवत, नाही. आम्ही लय तुमचं फॅन आहे माहिती का? कसं येतोय उद्या मागल्या बार आमचं काढलंच नाही.
येते येते. <laughs> कुठं आलता तुम्ही?
हाय हाय हाय.
हाय की मग त्या कार्यक्रमाला होता की? आवलं. चला आता कार्यक्रम संपला बायकांचा. आम्ही बसलो होतो तिकडं खाली गावात <laughs> गहू बघायला.
हम्म, गहू बघायला पेरला आहे मका.
चला आता बायकांच्या कामात गाड्यांचं लय काय काम नाही.
जरा
चला आपलं बस करा.
थोडं लवकर या पाहिजे.
वा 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 नवरे लयच भारी दिसायले. चल पाया पड नवऱ्याच्या. हे कधी पण हे साडीत भारी दिसते सुटीला का?
साडीच घालायचं आपलं.
हा पण लय बारके, लय बारके दिसते, पण बारकी दिसते बारके.
लांब न पाया पड, लांब न.
अरे आमची बारकी नवरी <laughs> दहा वर्षांनी हिचं लग्न करायला नाही.
चालतंय चालतंय.
<laughs>
दहा वर्षाने
नाही दहा दहा दहाच वर्षांनी.
बस काय. आता किती वय चाललं त्याचं?
तिचं आता नऊ दहा वर्ष चालू की म्हणलंच की दहा वर्षांनी म्हणलं.
मग अजून दहा वर्षांनी करावंच लागतं. बरोबर, दहा वर्षांनी त्याला करावंच लागतं. बरोबर.
इकडली सिदुरी सोडलेली आहे स्वीटीची सागरची. आता गावामध्ये जायचंय, तिथं एक साक्षीचं पण लग्न जुळ आहे, तर तिची पण शिदुरी आहे. तर रानामध्ये सगळे आलते, आता गाडीमध्ये सगळे बसून चालल्यात. आम्ही आता गाडीवरती जाणार आहे, पूजा आणि मी. पूजा थांब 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 बाबा, थांब थांब थांब, चल. हा जाऊ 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 आपण जाऊ. हा चल ग पूजा. हा चला. हम्म चल बाबू, गुड दे. आम्ही आता सगळेजण गाडीवर चाललोय, हाय का नाही ग पिवड्या? पिवड्या होय म्हण, हाय कर कॅमेराला. गाडीवर बाबा मी, छोटी पूजा. एवढे चावी काढून फेकशील चालू गाडीत. हो पिओ, चावी बिवी काढून फेकशील हो चालू गाडीत. पिवड्या काय हाय कर कॅमेराला, कॅमेराला हाय कर. Okay, very good.
ते गर्दी क- नाही, आता ती येणार नाही ती.
चला पूजा, चल बस. तर चला, इथला पण कार्यक्रम संपला आणि आम्ही चाललोय आता रानामध्ये. आता आता ही गाडी दुसरी, कृष्णा बसलाय पुढं.
अगं पुढं नाही, ह्या गाडीत, मोठ्या गाडीत बसा की.
मोठ्या गाडीत.
काय गर्दी.
बर चला,
बस इथंच, इथंच बस.
पुढं सर कृष्णा, पुढं सर, सर पुढं.
पिवडे कुठे? पिवडे नाही आली काय?
नाही नाही. आता आम्ही वस्तीवर आलोय आणि तिथे जेवणाची पंगत बसली, सगळेजण जेवण करणार आहे. आणि मी चाललोय टू व्हीलर वरती पुढं आणि बाकीचे सगळेजण येणार आहेत गाडीमध्ये. आणि सागर जाणार आहे गावाकडे आजचा दिवस. उद्या संक्रांत आहे, त्याच्यामुळे बायकांचा सण असतो, आहे का नाही मावशी?
हा, सण असतो.
संक्रांत म्हणजे बायका काय करतात ना की ओवसतात का?
बाया ओ असते त्या बाया.
ते ओवसून काय भेटतं का?
हम्म. काय भेट?
संक्रांतीचा इतिहास सांग, संक्रांत का करतात?
संक्रांत का करतात?
हा सर, नवऱ्याला आयुष्य, पण त्याच्या मागची गोष्ट असेल ना काय ते, जसं रामायण का करतात, रामाचा वनवास, सीता अपहरण, ह्या त्या त्या टाईप मध्ये मला सांग संक्रांत.
नवऱ्याला आयुष्य असतो म्हणून. हा हा. मग रा रा- सीताले अं, रामाचं आयुष्य वाढा म्हणून ते काय म्हणलेले, रामाचा पटवा सीताला न्यासा आणि जलून जलून वसा म्हणून व्यवसायच आहे.
असं आहे काय?
हा, म्हणून व्यवसायच आहे.
बर बर. चौदा का तारीख काय तशी काय नसते वेगळं.
ती तशी तारीख नाही माहिती, ती पहिल्या काळातलं झालं, कवाच्या काळात.
बस जेवायला, जेवायला आय मावशीला पण द्या रे जेवायला. <laughs> दादा.
बस तुझ्या.